पावसाळी पिकनिक, घाटातील मजामस्ती आली अंगलट, पोलिसांची वाहनधारकांवर कारवाई. सध्या पावसाळा सुरू असल्याने निसर्गाचं सौंदर्य अधिक खुललेलं आहे. धबधबे ओसंडून वाहत आहेत आणि नदीच्या पाण्याची पातळी वाढली आहे. झाडांवर सुद्धा निसर्ग सौंदर्याचा वेगळाच रंग चढल्याचं दिसून येत आहे. पावसाळी पिकनिकची मजा घेण्यासाठी पर्यटक विविध ठिकाणी भेटी देत असून पावसाचा मनमुराद आनंद घेत आहेत. कोणी धबधब्याखाली जाऊन मजामस्ती करत आहे तर रस्ते मार्गावरील घाटांमधून निसर्गाचं सौंदर्य याची देही याची डोळा अनुभवत आहेत. मात्र पिकनिक करताना वाह्यातपणा केल्यास पोलिसांची नजर तुमच्यावर आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेडमधील रघुवीर घाटात मद्यपान करून हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारल्याचं पाहायला मिळत आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशी रघुवीर घाटात पर्यटनाला येऊन रस्त्यामध्ये मद्यपान करणाऱ्या हुल्लडबाज पर्यटकांवर पोलिसांनी कारवाई करत दारू जप्त केली. येथील रघुवीर घाटात दारू पिऊन स्वतःचा आणि इतरांचाही जीव धोक्यात टाकणाऱ्या पर्यटकांच्या विरोधात खेड पोलिसांनी कारवाई केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान पावसाळी पर्यटन करताना पिकनिकला जाताना घाटात गाडी उभी करून मजामस्ती करणं किंवा दारू पार्टी करणं कायद्यान्वये गुन्हा आहे. त्यामुळे पर्यटकांनी असं कृत्य करू नये. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.